नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज सांगतात की श्रद्धा आणि धैर्य हे जीवनाचे आधारस्तंभ आहेत. संकटे व अडचणी आपल्या जीवनाचा भाग आहेत, पण श्रद्धा ठेवल्यास त्या संकटांवर मात करता येते. धैर्य हे यश मिळविण्यासाठी आवश्यक आहे. दररोज श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करा. धैर्याने सर्व संकटांना सामोरे जा आणि स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. दान करणं हे सर्वात श्रेष्ठ कर्म आहे. अन्नदान, वस्त्रदान किंवा वेळेचे दान केल्याने मनशांती मिळते. दर आठवड्याला एक लहान दान करण्याचा संकल्प करा. शक्य असेल तर अन्नदान करा, कारण अन्नदान हे महादान मानले जाते. स्वामींच्या नामस्मरणामुळे मन शांत राहते आणि आत्मिक शक्ती मिळते. कोणतंही काम करताना श्री स्वामी समर्थ या स्वामींच्या मंत्राचे नामस्मरण केल्याने सर्व कामे यशस्वी होतात. सकाळ संध्याकाळ 108 वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. जप करण्यासाठी मायेचा वापर करा, ज्यामुळे चित्त एकाग्र होते. स्वामी समर्थ महाराज म्हणतात की कर्तव्य पार पाडणे हे आपलं मुख्य उद्दिष्ट आहे. फळाची चिंता न करता आपल्या कार्यावर लक्ष केंद्रित करा. आपले वैयक्तिक व सामाजिक कर्तव्य ओळखा आणि प्रामाणिकपणे ते पार पाडा. कोणत्याही गोष्टीत शॉर्टकटचा अवलंब करू नका. स्वामींनी नेहमीच स्वच्छतेवर भर दिला आहे. शरीर, मन आणि वातावरण स्वच्छ असल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घरात दररोज एक दिवा लावा आणि स्वच्छतेची काळजी घ्या. मन स्वच्छ ठेवण्यासाठी ध्यान करा. संयमाने आपल्याला कोणतीही कठीण परिस्थिती सोडवता येते. संतुलित आहार आणि नियमित ध्यान यामुळे संयम टिकतो. रागावर नियंत्रण ठेवा आणि कठीण प्रसंगी शांत राहा. स्वामी महाराज म्हणतात की संकटे ही तुमच्या जीवनाचा एक भाग आहेत, पण संकटे तुम्हाला काहीतरी शिकवण्यासाठीच येतात. संकटांमुळे निराश होऊ नका. त्यांच्याकडून धडा शिकून पुढील आयुष्यासाठी तयार राहा. संकट आल्यामुळे कोण कसं आहे हे आपल्याला लगेच कळतं. साधेपणा स्वीकारल्याने जीवनात शांतता आणि समाधान लाभते. अनावश्यक वस्तूंचा मोह टाळा. साधेपणाने राहून स्वामींच्या नामस्मरण आणि भक्तीवर भर द्या.
ध्यान आणि योगामुळे मनशांती, शारीरिक आरोग्य आणि आत्मिक उन्नती होते. दररोज 15 मिनिटे ध्यान करा, योगाचा सराव सुरू करा आणि श्वासावर नियंत्रण ठेवा. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा, ते तुम्हाला कधीच निराश करणार नाहीत. स्वामींची पूजा व नामस्मरण नियमित करा. स्वामींवर मनापासून विश्वास ठेवल्यास प्रत्येक गोष्टीत चांगले परिणाम मिळतात. चांगल्या विचारांमुळे वाईट प्रवृत्ती दूर होतात आणि जीवन चांगले होते. इतरांशी प्रेमाने आणि आदराने वागा. नकारात्मक विचार दूर करण्यासाठी सकारात्मकता जोपासा. स्वामी महाराज सांगतात की अपेक्षा कमी असल्यास दुःख कमी होते आणि समाधान लाभते. फळाची अपेक्षा न करता आपले कर्म करा. तुम्हाला जे मिळते त्याबद्दल कृतज्ञ राहा. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि आदर ठेवा. कुटुंबातील व्यक्तींसोबत दररोज काही वेळ घालवा. मतभेद टाळण्यासाठी संवाद साधा. स्वामी महाराज सांगतात की दुसऱ्यांच्या मदतीला जाणे हाच खरा धर्म आहे. गरजूंना मदत करा, जसे अन्नदान, वस्त्रदान किंवा वेळेचे दान. समाजासाठी काहीतरी सकारात्मक करण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, प्रत्येक गोष्टीत सकारात्मकतेचा दृष्टिकोन ठेवा आणि श्रद्धा व धैर्याच्या मार्गाने चालत राहा. जीवनात जे काही घडते ते स्वामींच्या इच्छेनेच घडते. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ. धन्यवाद.